रामकृष्ण हरी. बालशोषण किंवा बालकिर्तनकार आणि त्यांचे अधिकार याबद्दल आपला विषय चालू आहे. तर प्रथम या बालकीर्तनकारांचं त्यांच्या असणाऱ्या हक्काचा भंग कसा होतो तो बघा. प्रथम बालशोषण म्हणजे काय? कोणत्याही व्यक्तीने त्याचं शारीरिक शोषण करणं. शारीरिक शोषण करणं म्हणजे खूप वेळ उभा करणं, आलं का लक्षात? हे शारीरिक शोषणामध्येच येतं. आणि कालच्या व्हिडिओमध्ये हे वय मी अठरा सांगितलेलं आहे. आता प्रश्न किंवा त्याच्या भावनेशी म्हणजे हे एक विरोध आहे, त्याचं मत एक असतं, त्याच्यावर पालक हे लादतात आणि फक्त अत्याचार तो त्याला पिळवणूक, त्याच्या शरीराची पिळवणूक होणे आणि या गोष्टी त्यामध्ये येत असल्यामुळे या बालकीर्तनकारांचे, आमच्या गावात बालकीर्तनकारांचं kirtan आहे हे तुम्ही याची तक्रार कुणाकडे करू शकता, आलं का लक्षात? किंवा खरोखरच हा गुन्हा होऊ शकतो का? आता गुन्हा होऊ शकत नसता तर मी बोललोच नसतो, कारण कलम शहात्तर, आलं का लक्षात? वेगवेगळ्या प्रकारची कलम आहेत, लक्षात ठेवा. ॲक्च्युली हा कायदा जो आहे तो कायदा एकोणीसशे छप्पन साली निर्माण झाला आणि अकरा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव भारतीय संविधानमध्ये हे कलम चौदा, पंधरा, एकवीस, तेवीस, एकोणचाळीस फ आणि सेहेचाळीस याद्वारे बाल हक्क संरक्षण यामध्ये येत आहे. बऱ्याच जणांना ह्या गप्पा वाटतात, परंतु ह्या गप्पा नाही, ही सत्य परिस्थिती मी सांगतोय. त्याच्यामुळं जे पालक आपल्या पाल्यासाठी अशा पद्धतीची पिळवणूक करतात किंवा ही kirtan, बालकिर्तनकार म्हणजे एक प्रकारचं शुद्ध स्वरूपाची भीक मागावयास लावणे या गुन्ह्यामध्ये तो बसतो. भीक मागणे तेही बाल हक्क कायद्यानुसार हा जो आहे तो गुन्हा आहे, मग तो कुठल्याही पद्धतीनं असेल. आता हे बालकीर्तनकार काय कमी पैशामध्ये उपलब्ध होत नाही किंवा न पैसे घेतात त्याला ते पैशाचं आमिष दाखवलं जातं, म्हणून तर ते करायला तयार होतात. आणि त्यातल्या त्यात त्यांचे आईवडील एवढे मूर्ख असतात, लक्षात ठेवा, की ज्या वेळेला त्याची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट किंवा त्याची मेमरी डेव्हलपमेंट होणं आवश्यक असतं त्यावेळेला त्याची हे शारीरिक पिळवणूक झाल्यामुळं त्यामध्ये त्याच्या शरीरामध्ये त्याचा कोटा बिघडतो, त्याला झोप येत नाही किंवा जागरण करून हे करावं लागतं. आता बा झोपेमध्येही प्रकार दोन आहेत, ते इथं सांगत बसत नाही, परंतु हे गुन्हे जे आहेत हे गुन्हे कोण कोणाकडे तक्रार कोणाकडे द्यायची त्याच्याबद्दल आपण चर्चा करतोय. तर गावातली प्रतिष्ठित व्यक्ती, खेडेगावातील प्रतिष्ठित व्यक्ती म्हणजे दोन असतात, लक्षात ठेवा. एक असतो म्हणजे त्या गावचा सरपंच, त्यांच्याकडे तर ही तक्रार करणं आवश्यक आहे की अशा अशा ठिकाणी बाल हक्क कायद्याचं उल्लंघन होऊ लागले, किंवा त्या गावचे पोलीस पाटील, लक्षात ठेवा. तक्रार कोणाकडे आपण करू शकतो आणि कोणी करू शकतं असं काही नाही. तुम्हाला हे पहा, एव्हरी पर्सन have freedom. त्याच्यामुळे तुम्हाला जर वाटलं की बाबा इथं एखाद्याचं शोषण होतंय आणि इथे कायदा मोडला जातोय आणि या वरिष्ठांनी जर काळजी नाही किंवा बाल हक्क कायद्याच्या नोंदणीकृत संस्था आहेत, लक्षात ठेवा की या संस्थेकडं त्यांची तक्रार करून पहिलं म्हणजे काम हे आहे की यांची कीर्तनं ठेवताना किंवा संप्रदायामध्ये सांगतो मी, बाकीच्या ठिकाणी सुद्धा ते प्रत्येक ठिकाणी म्हणजे हॉटेलमध्ये सुद्धा हे सगळीकडे जायचे कीर्तनामध्ये हे सुरू आहे, म्हणून मी फक्त माहिती करून देतोय. लहान मुलांनी कीर्तन करू नये, त्यांनी कीर्तनाची प्रॅक्टिस करावी, घरीच करावी, दहा मिनिटं पंधरा मिनिटं बोलणं आहे, परंतु दोन दोन तास उभा राहून ते समाज सुधारण्याऐवजी समाज बिघडवण्याचं कार्य करताय करतायत असं मला वाटतं. वास्तविक करतात त्या मुलाकडून घेण्यासारखं काहीच नसतं, फक्त वय आणि तीच पालक डोक्यामध्ये घेऊन की आपल्याही मुलांनी असं केलं पाहिजे. म्हणजे ज्या वेळेला त्याचं शिक्षणाचं वय आहे त्यावेळेला त्याला बाजूला सार म्हणजे केलं जातं, म्हणून तो गुन्हा होतो. यांनी जर कोणीच नाही स्वीकारलं, यांनी कोणीच जर दखल नाही घेतली तर तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये याची कल्पना देऊ शकता. त्यांनी नाही हे स्वीकारलं तर वन झिरो झिरो शंभर डायल करून त्यावरती तक्रार नोंदवणं किंवा तुमच्या निदर्श त्यांच्या निदर्शनास आणून देणं हे समाजातील विचारवंतांचं हे कार्य की आणि अशा प्रकारचं शोषण हे थांबणं आवश्यक आहे. ते फक्त याच फील्डमध्ये नव्हे तर ते सर्वच फील्डमध्ये ध्यानात आलं. हां, तुम्ही आता बऱ्याच जणांनी कमेंट्स केल्या की दिस is a profession, परंतु प्रोफेशन म्हणजे धंदा, धंद्याला सुद्धा लायसन लागते, लायसन काढायला सुद्धा मिनिमम वयाची अट ही अठरा असावी लागते, लक्षात ठेवा. ड्रायव्हिंग लायसन हे अठरा वर्षाच्या आतील मुलाला मुलीला दिले जात नाही. का दिलं जात नाही? कारण तोपर्यंत त्याची बौद्धिक पातळीच नाही ना, समज येण्याची बौद्धिक पातळीच नाही. त्याच्यामुळं माझं स्पष्ट असं मत आहे की असे कीर्तनकार जे आहेत की त्यांनी आपला म्हणजे एल सी शाळा सोडल्याचा दाखला किंवा आपल्या जन्माचा प्रूफ म्हणून आपल्याकडे की मला बाबा अठरा वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि मी हे करण्यासाठी तेवढा अडल्टमध्ये आलेलो आहे, म्हणजे तेच तेच पुन्हा पुन्हा सांगावं लागणार. आलं का लक्षात? नाहीतर त्यांनी आपला ज्या वेळेला त्याच्यावरती गुन्हा दाखल होतोय त्या वेळेला, आणि कीर्तन ठेवणारा याच्यामध्ये फार मोठा दोष आहे बरं का, लक्षात ठेवा. त्या कीर्तन बाल कीर्तनकाराचे आई वडील तर दोषी आहेतच, पर असा अशा कीर्तनकाराचं कीर्तन ठेवणाऱ्याला सुद्धा तितकीच सजा होऊ शकते. आणि हे जर अवलंबात नाही आलं तर एक दिवस असा येणार आहे, लक्षात ठेवा, की तिथे तुम्ही म्हणणार आहे पुढे की सर सांगत होते ते बरोबर आहे, भाई सर सांगत होते ते बरोबर आहे. कारण हे जास्त दिवस टिकत नसतं. आपलं मन सुद्धा आपल्या बाजूने नाही, लक्षात ठेवा. मी कुणालाही भीती घालत नाही. माझा उद्देश हा आहे की माझ्या परमार्थामधली अशा ज्या व्यक्ती आहेत त्या व्यक्ती यात गुंतू नये, कारण समाज हा फार वेगळ्या पद्धतीनं प्रवास समाजाचा चालू आहे आणि या समाजाला सुधारण्याचं कार्य हे आमचे कीर्तनकार विचार विचारवंत लोक करतात. परंतु यामध्ये नाही तेच लोक घुसल्यामुळं काय आता धर्म धर्म धर्माबद्दल बोलतात. वास्तविक पाहता कोणत्याही संतांनी धर्माचा कधीच उल्लेख केलेला नाही. आलं का लक्षात? धर्म कशाला म्हणायचं प्रथम हेच ज्याला माहीत नाही त्यांनी वेगवेगळ्या धर्माची नावं घेऊन काही होतकरू व्यक्तीने आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी, आता प्रकरण परवाचंच माऊलींच्या पालखीवरूनच घ्या ना, आलं का लक्षात? मेरे मेरा स्नान झाल्यानंतर झालेलं जे प्रकरण आहे, म्हणजे प्रत्येक ठिकाणी लक्षात ठेवा असे लोक आहेत आणि हे लोक तुम्हाला अडचणीत आणू शकतात. त्याच्यामुळं फक्त माझा चांगला सल्ला देण्याचा उद्देश आहे. तुम्ही कमेंट्स काही जरी केली तर माझ्यावर काय परिणाम होत नाही. चांगलं कार्य करणं हे माझं कार्य आहे. आलं का लक्षात? कुणी शिव्या देऊ, चांगलं म्हणू, वाईट म्हणू, झालेली सेवा तुम्हा सर्व विचारवंताच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.